वीरेन बघा कसा आईच्या पायाला धरून रडतोय. त्याला गावाकडनं आमच्याबरोबर यायचंच होतं. हा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करायला विसरले होते. तर कुठल्याही रानातल्या पाखराला पण जीव लावला तर ते रानातलं पाखरू पण जवळ येतं. तर मला आता इथून पुढं मी तुम्हाला माझी स्टोरी सांगत राहीन, काही सुखाच्या काही दुःखाच्या. अवघ्या सोळा वर्षाची होते हो मी घर हे सोडलं तेव्हा, म्हणजे माझं लग्न झालं तेव्हा. अशीच हसरी अल्लड, म्हणजे हसण्यामागचं कारण नाही कळालं तरी स्माइली चेहरा दाखवायची. त्यावेळी लोक विचारायची, तुला टेन्शन माहीत नाही का गं? पण कुठला हो, ज्या मुलांच्या किंवा मुलींच्या आयुष्यात आई आणि वडील चांगले असतील तर त्यांना टेन्शन ह्या शब्दातील ट पण माहिती नसतो. असं होतं माझं लग्नापूर्वीचं आयुष्य. दिवसभर फक्त आईच्या मागं मदत करत राहायची, आईचा ओरडा खायचा, कधी कामचुकारपणा करायचा. आणि संध्याकाळी आप्पा आले ना, म्हणजे आप्पा म्हणजे माझे वडील, खाऊ सगळ्यांना घेऊन यायचे, एकत्र वाटून द्यायचे आणि त्यांच्याबरोबर संध्याकाळचा एकत्र जेवण करायचं, त्यांच्यासमोरच सगळ्यांनी वाटून दिलेला खाऊ खायचा. आणि त्यांना मग तो एका एका प्रत्येकाला दिलेला एक एक घास खाऊन त्यातलाच एक घास ते पण खायचे आणि खूप आनंदी व्हायचे. म्हणजे त्यांना कधीतरी असं वाटायचं की माझ्या पोरी नांदायला जाणार, मी खा आहे तोपर्यंत खायला घालीन, नंतर त्यांच्या नशिबानं काय मिळेल माहिती नाही. असं होतं माझं घरटं. जसं की एखादी चिमणी आपल्या पिलांना पिलांसाठी घरातलाच घास घासातला घास जसा राखून ठेवते, तसे होते माझे आई वडील. प्रेम आपल्यावर कुणीच करू शकत नाही आपल्या आई वडिलांशिवाय. खरं निर्मळ आणि निखळ प्रेम आपल्या आईवडिलांशिवाय तर आपल्यावर कुणीच करू शकत नाही. आणि ती मात्र जाणीव होते ते आपल्यावर आपल्यावर आले म्हणजे आपले वडील गेले वगैरे तर आपल्याला त्याची जाणीव होते. पण अजून पण आहे ना, तिला प्रत्येक गोष्ट आम्हाला खायला घालायचाच असतो, म्हणून ती प्रत्येक लेकीच्या आवडीचा पदार्थ ती अशी राखून ठेवते, घासातला घास म्हणलं तरी. प्रेम जिव्हाळा ह्या जिगा जगात आपल्यावर निर्मळ निखळ प्रेम म्हणून तर म्हणते की आपल्यावर फक्त आपले आई वडीलच करू शकतात. अजून पण प्रत्येक गोष्ट अगदी कुठलीही एखाद्या रानातला भाजीकोंडा असला ना तरी ते आपल्या लेकींसाठी ठेवत असते. म्हणूनच असं वाटतं कधीतरी, जसं वडील गेल्यानंतर मला आम्हाला असं वाटतं की एखादी गोष्ट आवडीचा पदार्थ जर असला लहान मुलाला दिला तर तो थोडासा चाटून चाटूनच खाऊ खा खातो तो, कारण त्याला तो मोह जडलेला असतो त्या चॉकलेटचा किंवा खाऊचा, तर तो नंतर संपूच नये असं त्याला कधी कधी वाटत असतं आणि ह्यासाठी तो चाटून चाटून खात असतो. मग ही माया आणि ममता आणि हे हा स्वार्थ आपल्याला जन्मताच माणसाच्या जन्माला आल्यावर तो आपल्या ह्याच्यात खचखचून भरलेला असतो. मग तसंच असं वाटतं, जसे वडील गेले त्याच्यानंतर असं वाटतं की आपली आई आहे तोपर्यंतच आपल्यावर प्रेम करेल, म्हणून तिनं मग तो भोपळा, तिला चालताही येत नव्हतं, मग तिनं भोपळा आम्हाला चालत चालत आणून मागणं दिला, विसरला होता गाडीत ठेवायचा.
आणि मग न ती झो भोपळा. तसंच माझ्या सुनबाईच्या आईनं मग तो भोपळा गेला गाडीतून तिच्या माहेरी. मग तो तिला असं वाटलं आपण तरी कसा खायचा, आपल्या लेकीला दिलाय. मग त्यांनी त्याच्या घाऱ्या बनवल्या आणि सासवा सुनाने आम्ही बसून खाल्ल्या, एन्जॉय केली भोपळ्याची घारी. तर हे असं असतं. आणि अशा माझ्या रोजच्या सुखदुःखाच्या गप्पा ऐकायच्या असतील ना तर माझा चॅनेल फॉलो करा. Please like, share and subscribe the my channel. आणि रोज आपल्या गप्पा अशा सुरूच राहतील, त्यासाठी मला सबस्क्राईब करा.
विचारांनी साऱ्या कसं गलबलायला होत. अंधार असतो फार मोठा, पिल्लू असत छोट, नाजूक नाजूक त्याचा जीव.